काय हो दादा, इकडे कशी काय?
काय नाही, आपलं घर आता पाण्यात बुडाले आणि सगळं घर सोडून आम्ही तुमच्या शेजारी राहायला आलोय. त्यामुळे जरा किराणा माल पाहिजे होता, थोडं माल तेवढं द्या की.
काय दादा, देतो की. अहो दादा, पैसे राहून दे, पाणी उतरून दे, पूर उतरून दे, मग सगळं व्यवस्थित झाल्यावर मला पैसे दे.
तुमचं लय उपकार झालं. अहो, आमचं घर पाण्यात बुडाले, आमच्याकडे काही पैसे नाहीत, तरी तुम्ही मला मदत केला. हेच मॉलवाले किंवा कुठले ऑनलाईनवाले आम्हाला मदत करत नाही. तर मी सगळ्यांना सांगेन की मॉलमध्ये किंवा ऑनलाईन कुणीही खरेदी करू नका. आपल्या शेजारच्या किराणा दुकानात, आपल्या बाजूच्या दुकानातूनच खरेदी करा, कारण जे अडचणीच्या वेळी तेच आपल्याला मदत करतात आणि आपल्याला ते सगळ्यासाठी उपयोगी आहे. त्यामुळे कुणीही ऑनलाईन किंवा मॉलवरती खरेदी करू नका, किराणा दुकानामध्येच खरेदी करा.